नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पैसे बँकांना दिले, मात्र अजून देखील त्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळालेला नाही. मात्र आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपयांचा लाभ येण्यास सुरुवात होणार. तसेच कर्जमाफी संदर्भात मोठी अपडेट आलेली आहे व पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरणास सुरू झालेला आहे. तसेच शेतकऱ्यांना, धान उत्पादक शेतकऱ्यांना वीस हजार प्रति हेक्टरीचा लाभ मिळणार आहे. सविस्तर अपडेट पाहणार आहोत, कोणत्या शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे संपूर्ण पाहायचं आहे. त्याकरिता जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन ठळक बातम्यांचा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. बोनससाठी पोर्टलवर केली बोगस शेतकरी नोंदणी, तीन केंद्रावर उघडकीस आला प्रकार. पोर्टलमध्ये बदल झाल्याचा झाल्याचा घेतला फायदा. चौदा गावांमधील शेतकऱ्यांचे त्रेसष्ट कोटी रुपयांचे कर्ज माफ. आनंद वार्ता. रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना तीस वर्षानंतर उतरला बोजा. चौदा गावांमधील शेतकऱ्यांच्या आता त्रेसष्ट कोटी रुपयांचे कर्ज माफ करण्यात आलेले आहे. बहुचर्चित रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजनेच्या त्रेसष्ट कोटी सदुसष्ट लाख रुपयांच्या कर्जाची रक्कम शासनाने सहकार आयुक्तांमार्फत जिल्हा बँकेला धनादेशाद्वारे नुकतीच प्रदान केल्याने तालुक्यातील चौदा गावांतील दोन हजार एकशे सतरा शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने कर्जमुक्ती मिळालेली आहे. जिल्हा बँकेने यापूर्वीच या संदर्भातील एकशे पंचेचाळीस कोटी रुपयांच्या कर्जमाफीची घोषणा केली होती. नैसर्गिक परागीकरणाअभावी अडीचशे हेक्टर कांदा बीज निर्मिती धोक्यात, शेतकऱ्यांना बसणार मोठा आर्थिक फटका, कृषी विभागाकडून मार्गदर्शनाची होती अपेक्षा. चारशे एकोणीस शेतकरी तीन महिन्यांपासून सोयाबीन चुकाऱ्याच्या प्रतीक्षेत, शेतकरी आर्थिक अडचणीत तर डोक्यावर कर्जाचा बोजा वाढलेलाच. सोयाबीन निघताच बाजारभाव कमी होतो, त्यामुळे शेतकऱ्यांनी नोंदणी करून शासनाची एजन्सी एजन्सी नाफेडला कृषी उत्पन्न बाजार समिती वरोरामार्फत हमीभावाने सोयाबीन विकले. चोवीस तासांत रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे आदेश असतानाही शासनाच्या एजन्सीने तीन महिन्यांपासून चारशे एकोणीस शेतकऱ्यांना चुकाऱ्यापासून वंचित ठेवल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे.
कर्जमुक्तीच्या पोकळ आश्वासनाने कर्ज वसुलीवर झाला परिणाम. महायुतीने निवडणुकीत सातबारा कोरा करण्याचा शब्द दिला होता. शेतकऱ्यांनी सुद्धा कर्जमुक्तीच्या आशेने महायुतीला भरभरून मतदान करत भरभक्कम आकडेवारीने सरकार स्थापन झाले. मार्च महिना उजाडला. कर्जमाफीच्या आश्वासनात शेतकरी शेवटपर्यंत वाट बघत राहिला. मात्र सरकारने अखेर अखेर शेतकऱ्यांना कर्जमाफी नाकारली. त्यामुळे पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांची चांगलीच आर्थिक गोची झाली. त्या त्या नैराश्यात व आर्थिक विवंचनेपोटी शेतकऱ्यांनी पीक कर्ज भरण्याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे स्थानिक सेवा सहकारी संस्थांचे कर्ज वसुलीचे उद्दिष्ट अपुरे राहिले. शेतकरी म्हणतात की आश्वासनाचे गाजरच मिळाले. निवडणुकीच्या धामधुकीत नुसते आश्वासनाचे गाजर पेरून शेतकऱ्यांना भ्रमित केल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून होत आहे. लाडक्या बहिणींनी कोणत्याही योजनेमार्फत पैसे मागितले नसताना सुद्धा त्यांना महिन्याला महिन्याला पंधराशे रुपये देण्याचे जाहीर करून तत्काळ त्यांच्या खात्यात आगाऊ तीन महिन्यांचे पैसे सोडले. मात्र शेतकऱ्यांना वंचित का ठेवले असा प्रश्न शेतकरी कुटुंबातून विचारला जात आहे. पालांदूर येथील सेवा सहकारी संस्थेने शेतकऱ्यांना दोन कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचे कर्ज वाटले. मात्र वसुली सरासरीच्या तुलनेत अत्यल्प ठरली आहे. केवायसी नाही, साडेचार लाख लाभार्थ्यांचे रेशन धान्य धोक्यात. एकतीस मार्च होती डेडलाईन, मुदतवाढ देण्याची रेशन कार्डधारकांची मागणी. जिल्ह्यात जिवंत सातबारा मोहीम आजपासून, मृत खातेदारांच्या वारसांची होणार नोंदणी. महसूल गावात चावडी वाचन. पीक कर्ज वसूल करण्यासाठी जिल्ह्यात राबविणार विशेष अभियान. बुलढाणा येथे शेतकऱ्यांना यंदा व पुढील वर्षीही कर्जमाफी मिळणार नसल्याचे वक्तव्य राज्याचे मुख उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी केले. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी त्वरित कर्जफेड करण्याचेही आवाहन त्यांनी केले. या वक्तव्यानंतर पीक कर्ज वसुलीसाठी बँका सरसावल्या आहेत. त्यानुसार जिल्ह्यात बुलढाणा जिल्ह्यात एक एप्रिलपासून कर्ज वसुलीसाठी विशेष अभियान राबवण्यात येणार असून कर्ज वसुलीसाठी बँकांमध्ये तीन टेबल वाढवण्यात येणार असल्याची माहिती आहे. रान रानगव्यांनी केली बोळदे येथे एक एकरातील धान पिकाची नासधूस, शेतकऱ्यावर आर्थिक संकट. बोळदे कवठा शिवारात रानगव्यांचे थैमान. बियांच्या निकृष्ट दर्जामुळे टरबूज उत्पादक अडचणीत, चौकशीची मागणी. परतूर तालुक्यात आता टरबूजाच्या वाड्यापाठोपाठ टरबूजाच्या वाड्याही वाळू लागल्याने उत्पादक अडचणीत आले आहेत. लागवडीचा खर्चही निघत नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. तालुक्यात नव्वद हेक्टरवर टरबूज लागवड झालेली आहे.
रब्बी उन्हाळ कांद्याची यंदा विक्रमी लागवड, सरासरीच्या तुलनेत दोन लाख हेक्टरने क्षेत्रवाढ. राज्यात राज्यभर रग्गी रब्बी हंगामात उन्हाळ कांद्याचे सरासरी क्षेत्र साडेचार लाख हेक्टर असते. कृषी विभागाच्या माहितीनुसार राज्यभरात सहा पॉईंट एकावन्न लाख हेक्टर क्षेत्रावर कांदा लागवड झाली आहे. यंदा शेतकऱ्यांनी रब्बी कांदा लागवडीला मोठी पसंती दिल्याने आजवरचे लागवडीचे उच्चांक यंदा मोडीत निघालेले आहेत. अवकाळी पावसाची हजेरी, लोणार, सिंदखेड राजा, चिखली तालुक्यात पिकांचे नुकसान, तुरळक स्वरूपात गारपी गारपीट, गहू व कांद्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान. बहिरखेड येथील शेतकऱ्याने उभारली कर्जमाफीची गुढी. जिनिंगमध्ये आग, सव्वा दोन कोटी रुपयांचा कापूस खाक. तालुक्यातील फुलंब्री तालुक्यातील खामगाव फाटा येथील एका कापसाच्या जिनिंगला सोमवारी सकाळी आठ विजेच्या सु आठ वाजेच्या सुमारास आग लागून दोन कोटी सोळा लाख रुपये किमतीचा कापूस जळून खाक झाला. मार्च महिन्यात दहा हजार ग्राहकांची वीज खंडित, महावितरणाची कारवाई. शासकीय कार्यालयांकडे चोपन्न लाख रुपयांची थकबाकी, थकीत रक्कम भरण्यासाठी करण्यात आली सोय. इगतपुरी तालुक्यात सौर ऊर्जा योजनेच्या वापरामुळे दिलासा, घरगुती ग्राहकांना गावठाण वाहिनीमार्फत चोवीस तास वीज पुरवठा, शेतीसाठी अठरा तास वीज पुरवठा. पांढऱ्या सोन्याला झळाळी सात हजार नऊशे तीस रुपयांचा उच्चांकी दर. सेलू बाजारपेठेत दररोज भाव वा होतो भावात होते वाढ, खाजगी बाजारातही आवक वाढली.